नमस्कार, मी Gitanjali Kekre group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
दख्खनचा राजा श्री जोतिबा देवाच्या नवरात्र उत्सवास मोठ्या धार्मिक उत्साहात प्रारंभ झाला. पहिल्या माळेला जोतिबा देवाची नागवल्ली पानातील महापूजा बांधून उंट, घोडे, वाजंत्री, देवसेवक पुजारीच्या लव्याजम्यासह निघालेल्या धुपारती सोहळ्याने घट बसविण्याचा विधी झाला. पहिल्याच दिवशी तेल अर्पण करण्यासाठी भाविकांची गर्दी झाली होती. ज्योतिबा मंदिरात पहाटे तीन वाजता महाघंटेचा नाद करून दरवाजे उघडण्यात आले. पहाटे चार ते पाच ज्योतिबा मूर्तीची पाद्यपूजा, मुखार्जन, काकड आरती झाल्यानंतर पहाटे पाच ते सहा पंचामृत महाअभिषेक विधी संपन्न झाला. सकाळी सहा वाजता घटस्थापनेनिमित्त नागवल्ली म्हणजेच खाऊच्या पानातील अलंकारी बैठी महापूजा बांधण्यात आली. ही पूजा अंकुश दादरणे, आदिनाथ लादे, दगडू भंडारी, विजय भंडारे, विक्रम कुरुद, रुपेश मिटके, सागर मिटके यांनी बांधली. पूजेसाठी खाऊची पाने चिकुडे तालुक्यातील खडकलाटचे भाविक आणि प्रयाग चिखलीचे मांगलेकर या भाविकांनी दिली, तर जरबेरा फुलांची सजावट वाळवा तालुक्यातील अष्टेचे चव्हाण बंधू यांनी केली. सकाळी नऊ वाजता ज्योतिबा मंदिरात श्रींचे मुख्य पुजारी हिम्मत मिटके यांच्या हस्ते घटबसविण्याचा विधी संपन्न झाला. इतर देवदेवतांच्या मंदिरातील घटबसविण्यासाठी उंट, घोडे, देवसेवक, वाजंत्रीच्या लव्याजमासह धुपारती सोहळा मार्गस्थ झाला. यावेळी देवस्थान समितीचे प्रभारी धैर्यशील तिवले, सिंधिया ग्वाल्हेर ट्रस्टचे प्रभारी अजित झुगर, पोलीस पाटील बाळासाहेब कदम पाटील सहभागी झाले होते. यमाई, तुकाई, भावकाई मंदिरात घट बसविण्यात आले. महिला वर्गाने पायावर पाणी घालून धुपारतीचे औक्षण केले. सुगंधी दुधाचे वाटप करण्यात आले. कर्पुरेश्वर तीर्थकुंडात दिवा सोडण्याचा विधी झाला. दुपारी एक वाजता धुपारती ज्योतिबा मंदिरात आल्यावर तोफेची सलामी देऊन अंगारा वाटप केला. तेल अर्पण करण्यासाठी भाविकांची पहिल्याच माळेला मंदिरात गर्दी झाली होती.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.